या वेळी 15वे वर्ष होते शिवबालाजी, होते शिवबालाजी, होते शिवबालाजी. बांधवांनो, वयाच्या 15व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ल्याला बांधलेलं आहे आणि आता स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणून घेणारे 15, 16, 17, 18, 19, 20 वर्षाचे मावळे कसे तोंडात भरलाय मावा आणि स्वतःला म्हणतोय शिवाजीचा छावा. तर बांधवांनो, शिवरायांचा मावळा होणं एवढं सोपं नाहीये. परस्त्रीला मातेसमान मानणारा हा राजा होता. कल्याणच्या सुभेदाराची सून ऐश्वर्या रायपेक्षा सुंदर होती. शिवरायांना नजर करण्यात आली. त्यावेळी शिवरायांनी तिला आपली बहीण मानलं, आई मानलं आणि सन्मानानं तिला तिच्या राज्यामध्ये पाठवून दिलं. शत्रूच्या सुद्धा स्त्रीला आपली आई मानणारा हा राजा होता.
Check check.
Hello, medical team, mat क्रमांक 1 वरती मेडिकल टीम.
बक्षीस वितरण घेतो आहोत.
हॅलो
मी मंचावर आमंत्रित करते 62 किलो वजनी गटाचे तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी सिद्धी कणसे, दुसऱ्या बक्षिसाची मानकरी उत्तरा लोंढे
हॅलो, डॉक्टर
57 किलो.
आणि पहिल्या बक्षिसाची मानकरी भाग्यश्री फंड.
ह्याच्यानंतर दुसरी ब्रॉन्झची कुस्ती लागणार 57 किलो.
सातारा, सांगली आणि अहमदनगर या तीनही जिल्ह्यातल्या या सर्व विजेत्या स्पर्धकांना मी मंचाकडे आमंत्रित करते. सिद्धी कणसे, पूजा लोंढे आणि भाग्यश्री फंड.
सेजल पाटील रायगड आणि श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर ब्रॉन्झ आणि फायनल 57 किलो आश्लेषा बागडे सातारा, अंकिता जाधव लातूर.
मी मंचावर मान्यवरांना आमंत्रित करते. माननीय श्री सुनील देशमुख सर, ज्येष्ठ पत्रकार कुराडे सर आणि माननीय युवराज नाईक सर.
मॅट क्रमांक 2 वर.
त्याच्यानंतर 57 किलो सेजल पाटील रायगड, श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर ब्रॉन्झची कुस्ती आणि फायनल 57 किलो आश्लेषा बागडे सातारा लाल कास्टूम, अंकिता जाधव लातूर निळा कास्टूम.
मी मंचावर आमंत्रित करते श्री सुनील देशमुख सर, ज्येष्ठ पत्रकार श्री कुराडे सर आणि माननीय युवराज नाईक सर. आपण 62 किलो वजनी गटाचं आपल्या फिमेल्स मधलं बक्षीस घेतोय.
मॅट क्रमांक 1 वरती
72 किलो तयार राहायचं आहे.
67 किलो फायनल तयार राहायचंय.
57 नंतर 72 किलो तेजस्विनी गावडे कोल्हापूर जिल्हा, प्रीती पाटील सातारा निळा कास्टूम 72 किलो.
ग्रीको रोमन 67 किलो मॅट क्रमांक 1 वरती तयार राहायचंय.
72 किलो दुसरी ब्रॉन्झ.
60 किलो
ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री दुधाने सर, त्यासोबतच आपल्या
अतुल मेंदडे नाशिक.
सगळ्यांचं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व उपसंचालक माननीय नाईक सर आणि श्री सुनील देशमुख सर.
आपण इकडे यायचंय, माईकशी संपर्क साधायचा आहे. अतुल मेंदडे नाशिक.
मॅट क्रमांक 2 वर.